आष्टा नगर परिषदेत विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉलसमोर आज मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले. नगरपंचायत आणि नगरपालिका मतदानातील आकडेवारीत तफावत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. प्रशासनानं रात्री जाहीर केलेल्या मतसंख्येत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ दिसून आली आहे. स्थानिकांनी ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्याची आणि मतदान आकडेवारीत पारदर्शकता राखण्याची मागणी केली आहे. तसंच प्रशासनाकडून यावर त्वरित तपास होण्याची अपेक्षा देखील स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
आष्टा नगरपालिकेची काल निवडणुकीचं मतदान झालं आणि या निवडणुकीच्या मतदानामध्ये एकूण शहरामध्ये असणारी मतदारसंख्या तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर आहे आणि झालेलं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट आहे. परंतु नगरपालिकेच्या किंवा निवडणूक जे पाहतात त्यांच्यामार्फत जी यादी प्रसिद्ध केली यामध्ये जवळपास दोन हजारच्या वर मताचा म्हणजे फरक आहे आणि यामुळं पोर्टलवरनं सुद्धा आता ही लिस्ट आम्हाला सगळ्यांना मिळाली. हे पूर्णपणानं चुकीचं आहे. एकूण मतदारसंख्या यामध्ये दाखवल्या तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस, एका प्रभागामध्ये तर तेराशे अकरा ही मतदारसंख्या असताना त्या ठिकाणी चार हजार सत्याहत्तर मतदारसंख्या दाखवल्या, तेराशे अकरा संख्या आहे. आता सहा नंबर प्रभागामध्ये एकूण मतदारसंख्या तीन हजार छप्पन आहे, ह्यात मतदान झाले तेवीसशे चौऱ्याण्णव, यांनी दाखवले सतराशे पंच्याण्णव. अशा अनेक त्रुटी आढळल्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाब विचारलाय. त्यांनी सांगितलं की व्ही एम जे आपल्याकडं सगळ्या नगरसेवक पदाला उभे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिनिधीकडं काल संध्याकाळी जे मतदान बूथनुसार झालं ते आणि एकूण नक्की झालेलं मतदान याची टॅली आम्हाला तातडीनं करून देतो असं त्यांनी सांगितलंय. आम्ही मागणी केली, हे आकडे ज्यांनी प्रसिद्ध केले त्याच्यावर पहिला कारवाई करा, कारण हे पूर्णपणानं चुकीचं आहे. कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला खऱ्या अर्थानं काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि यासाठी आमची दुसरी मागणी, सी सी टी व्ही या ठिकाणी सगळीकडे असले पाहिजेत आणि सी सी टी व्हीची मोठी स्क्रीन ही दोन स्क्रीन किमान बाहेर चोवीस तास चालू पाहिजेत. प्रतिनिधींचा प्रतिनिधी एक प्रत्येक उमेदवाराचा चोवीस तास या ठिकाणी घेतला पाहिजे, त्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे. पण हे झालेली गोष्ट पूर्णपणानं लोकशाहीला काळीमा फासणारी आहे आणि जामर सुद्धा एक या भागामध्ये बसवावा अशी आमची मागणी आहे. कारण अजून एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. पहिल्याच एकाच रात्रीत जर हा गोंधळ असेल तर पुढे काय होईल हे आम्हाला माहित नाही. म्हणून काही झालं तरी या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. झालेलं मतदान आणि त्यांनी जाहीर केलेलं मतदान हे पूर्ण चुकीचं आहे आणि एकूण झालेलं खरं मतदान आणि यामध्ये जर टॅली झाली नाही तर कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आष्टा बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण एकूण खरं म्हणजे आष्टा शहरातलं मतदान तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर आहे आणि पोर्टलवर त्या सकाळी लोकांनी बघितलं आणि त्याचीच प्रिंट ही आहे. त्यामध्ये तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस मतदार हे आष्ट्यात आहेत म्हणजे आणि झालेलं मतदान हे चोवीस चोवीस हजार नऊशे तेरा असं त्यांनी दाखवलंय, चोवीस हजार नऊशे तेरा, पण खरं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट झाले, म्हणजे जवळपास दोन हजार नऊशे मतदान यामध्ये वाढीव केले हे सरळ सरळ यामध्ये दिसतंय.
त्याची वेळ टायमिंग
ही अपलोड केलेली माहिती आहे, ही सकाळ रात्री अपलोड केलेली माहिती आहे.
अपलोड माहिती यांनी रात्री केली आणि सकाळी या ठिकाणी आम्हाला प्रिंट काढून लोकांनी आमच्याकडे दिली की अशी अशी आकडेवारी झाली, खरे आहे का?
दुसऱ्या आम्हाला प्रिंट काढ.
सगळ्यांना लक्षात आलं की तेहतीस हजार जर मतदारसंख्या असेल तर आपली मतदारसंख्या तेवढी नाहीच, म्हणजे आली कशी? यावरनं लोकांनी आम्हाला ही प्रिंट काढून दिलेली आहे.